काय नजर लावली इकडं? हा? तुम्हाला काय वाटतं? मी काय बोलत होतो? आनंदाचे क्षण आहे ना, भुरकन जातात. त्या भागवतात रासक्रीडेच्या प्रसंगात एक ओवी नाथ महाराजांनी फार गोड लिहिली बघा. काय? भगवंतानी गोपींना रास आनंद द्यायचा ठरला आणि ती जेव्हा रासलीला करायची ठरली तर भगवंतानी काय केलं, रात्र सहा महिन्याची सूर्याला सांगितलं उगवायचं नाही. किती? सहा महिने. किती मग गोपींना आनंद द्यायचा रासक्रीडा. रात्र किती केली? सहा महिन्याची. आणि ती सहा महिन्याची रात्र गोपींना एका सेकंदासारखी वाटली. सांगू उभी, रासलीले माझी रात्री ब्रह्मा मांद केली होती. पुढचे शब्द ऐका. पण गोपिका अर्धक्षण मानिती वेगिका गवस्ती उगवला. आनंदाचे क्षण भुरकन जातात. अरे किती दिवस झाले त्यांना कळा कळलेची नाही. झाले किती दिवस, आपण किती दिवस डोंगराखाली, काय कळालं नाही. कळले एका क्षणासारखं, कळलेची नाही झाले. आणि बाहेरचं सगळं दुःख पाऊस बाहेरील वास विसरली का देहभाव राहिला नव्हता. कृष्ण परमात्मा भाव, भगवत भाव, कृष्ण भाव झाला. बर, पण सगळेच देहावर नव्हते, पण एक जण देहावर होता. कोण? भगवान कृष्ण. सात दिवस झाले, टँकर रिकामे झाले, थेंब नाही राहिला, खडखड खडखड करीत रिकामी टँकर निघून गेले. सूर्योदय झाला, परमात्म्याने पाहिलं हे सगळे भाव विभोर आहे, देहभाव विर विरहित आहे. मग देवाने काय केलं, पहिलं यांना देहभावावर आणायचं ठरलं. मग कृष्णाने काय केलं, त्यांच्या हृदयात आपलं प्रगट केलेलं रूप काढून घेतलं. सगळ्यांच्या हृदयात आपलं प्रगट केलेलं रूप कृष्णाने काढून घेतलं. आणि कृष्णाचं रूप आपल्या हृदयातून अदृश्य झाल्याबरोबर सगळ्यांच्या ठिकाणी देहभाव निर्माण झाला. आणि मग त्यांच्या लक्षात आलं का आपण तो डोंगराखाली आहे, आपण तो डोंगर धरलेला आहे, सात दिवस तर आपण इकडे गेलो नाही, तिकडे गेलो नाही, काय नाही, सात दिवस तर भाकर नाही, पाणी नाही, अहो लय पाऊस पडला, बाबा बाबा बाबा, अयो अयो अयो, लय हाताला कळ लागले रे, मनगट सुजले रे, दंड सुजले रे, ते डोके लावलेले अशी पानात हात लावले. देहभाव जागा झाला ना सगळ्यांचा. कृष्णाने रूप काढलं ना. आणि मग तेवढ्यात एका जणाचं लक्ष गेलं, त्या कृष्णाने फक्त करांगळी लावली होती. ते शेजारच्याला म्हटलं, ते नंदाचं कार्ट अठरा बाई इबलीस आहे, काडीनीच औषध लावी ते मोकळं होते. अरे पाय ना राव, म्हटलं काय आपण काठ्या लावून आपली पार मरायची पार. ऐ कृष्णा, पोटात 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 पोट.
पुन्हा ती बोट. आणि जेव्हा कृष्णाने बोट काढलं, पर्वत खाली आला ना, काठ्या तर मोडल्या. बाकीच्यांची काय अवस्था झाली? ज्यांनी हात लावले होते ना, हातावर जागीच अशी झाली ते डोकं लावलेल्यांची पोझिशन कशी झाली असेल, पोझिशन कशी झाली असेल? असे डोके लावून होते. सांगू काय झालं? पाहता का काय डोक्यावर आला तुझ्या पाया पडतो ते बोट. कृष्णाने पुन्हा पर्वताची बोट ताट केलं, पर्वत उचलला, काठ्या आणि सगळ्यांना बाहेर काढलं, पर्वत त्याच्या जागी ठेवून दिला. नंतर भगवंतांनी सर्वांना घेऊन गोवर्धनाची परिक्रमा केली, पुनश्च गोवर्धनाची पूजा केली. सगळ्यांच्या लक्षात आलं का आपल्यामुळं नाही, कृष्णामुळं आपण जगलो. या पावसात महामारीच्या कृष्णाने आपल्याला वाचवलं, सगळ्यांना आनंद झाला. मग त्या पोरांनी कृष्णाला उचललं, खांद्यावर घेतलं, मिरवणूक निघाली. आता ऐन वेळची मिरवणूक आणि जंगलातली मिरवणूक, कुठून डीजे आणणार आहे? अहो डीजे कुठून आणणार आहे काय? आता तिथं कुठं डीजे? मग त्या पोरांनी काय केलं महाराज, अं, काही अशा झाडाचे पानं तोडले, त्याच्या पिपाने केल्या, लागले वाजत. काहींनी नैसर्गिक ठुमके काढले. नैसर्गिक ठुमके माहिती तुम्हाला? माहिती आहे का तुम्हाला? नाही तरी म्हणा, म्हणजे मी तरी सांगतो मग अशाने समोरच्याला काही कळतं का हो? नैसर्गिक ठुमके काढले, नैसर्गिक ठुमके, नैसर्गिक ठुमके म्हणजे धडधडम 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 धडधडम. आणि एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, थांब थांब. हे माझ्या पदरनी प्रमाणे प्रमाण प्रमाणे गाथ्या बाळकृष्णाच्या अभंगात प्रमाण, पुरावा पुरावा, हा पुरावा आहे ना त्याला. आणि पुरावा असला तरच ऐकायचं, कोणाचा पण पुरावा असला तरच ऐकायचं. आणि सांगणाऱ्याकडे पुरावा नसला तर मग त्यालाच पुरावा. सांगणाऱ्याकडे महत्वाचा काय लागतो? पुरावा, पुरावा. तुकोबारायांची वाणी याचा पुरावा काय? आपुलीच टिरी करोनी मांदळ,
करोनी मांदळ
आपुलीच टिरी करोनी मांदळ,
आपुली टिरी करोनी मांदळ, वाजविती टाळ दगडाचे, वाजविती टाळ दगडाचे.
टाळ दगडाचे. काहींनी झाडाचे पानाचे पिपाने केल्या, काहींनी दगड घेतले, टाळ म्हणून दगड वाजून, काहींनी टिऱ्या बडवल्या. आपुलीच टिरी करोनी मांदळ वाजविती टाळ दगडाचे. आणि यांची मिरवणूक चालली. तिकडे ती रिकामी टँकर घेऊन त्यांनी ती गोडाऊनला उभे करून दिले आणि ऑफिसला जाऊन रिपोर्ट करून टाकला. मोहीम फत्ते. तर काय तो साहेब सांगितल्याप्रमाणे काम, फक्त आता पाणी दौरा करा, पण हेलिकॉप्टरच्या विमानाच्या खिडकीतून नका बाबा बरं का साहेब, मग बांधावर जा, बांधावर साहेब असा चिखल तुडीत बांधावर जा तर तुम्हाला शेतकऱ्याचं दुःख कळल. त्या खिडकीतून काय दिसणार आहे साहेब? साहेब एवढा नका येडेपणा करू, बांधावर जा. आणि मग तो इंद्र त्याचे काही पंटर घेऊन पाणी दौरा करायला आला. गोवर्धनाच्या पायथ्यापाशी आला आणि त्या गोकुळाचा बालबाकाने हो, गोकुळाचा बालबाकाने जिकडं तिकडं आनंदी आनंद, मिरवणूक चाललेली, सगळे आनंद करीत होते. पण त्याच्यात एक गंमत झाली. काय, त्या इंद्राने भगवान कृष्णाला लांबूनच, त्याला माहितीच नव्हता हा प्रकार, त्यांनी कृष्णाला लांबूनच पाहिलं आणि पाहिल्या पाहिल्या ओळखलं. तो म्हटला अरे बापरे. इंद्र काय म्हटला, अरे बापरे, अरे हा तर आपला बाप आहे, आपल्यापेक्षा वरिष्ठ आहे, याच्याकडून आपण हप्ता घ्यायचा नसतो, आपण गोळा करून याला आणून द्यायचा असतो. अरे बापरे बाबा. आणि मग इंद्र पुन्हा अमरावतीत गेला, काळ्या कपिला गाईचं दूध घेऊन दूध घेऊन आला. इंद्रानी कपिला गाईच्या दुधानी भगवंताचा अभिषेक केला आणि या लीलेमध्ये भगवंताला दोन नावं मिळाले, गोविंद, गाईच्या दुधाने अभिषेक केला, अभिषिक्त केला.
विठोबा रखुमाई माई विठोबा रखुमाई माऊली कुमाई कुमार विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
देव अवताराला कशा करता आला? करण्याकरता नियुक्त केलेला अधिकारी आहे, त्याचं नाव आहे टिकी, त्याला म्हणतात टीसी. टीसी टीसी कशा करताय त्या गाडीत गेलं, त्या एक टीसी नेमकं त्या गाडीच्या दरवाज्यात टीसी आहे म्हटला, काय काळजी करू नका, तुम्हाला कोण विचार मनमाडपर्यंत मीच टीसी, पण मी मनमाड पण मनमाड स्टेशनला तुम्ही उतरणार, तुमच्या केबिनला जाणार, आम्ही उतरणार आणि जेव्हा रेल्वे स्टेशन मेन गेटनी बाहेर पडणार तो गेटवर टीशी आम्हाला अडवील, तेव्हा आम्ही त्याला काही सांगायचं. तर तो टीशी काय म्हटलं, ऐका तो काळजी करू नका, एक काम करा, काय मनमाड स्टेशनवर उतरल्यानंतर बिगर तिकीट प्रवास करून आलेल्या माणसांना पळून जाण्याकरता जो चोर रस्ता आहे मी तुम्हाला तो रस्ता दाखवून देईन, तिथपर्यंत तुम्हाला पोहोचवायला येईल, तुम्हाला सुखरूप स्टेशनच्या बाहेर काढीन, मग मी माझं काम पाहिजे. मग आता मला सांगा, बिगर तिकीट प्रवास करणार सरकारने नियुक्त केला टीसी आणि तो टीसीच बिगर तिकिटावाल्यांना चोर वाटा दाखवायला लागला, कसं सरकार टबड्यात नाही जाणार सांगा तुम्ही. साम दाम दंड भेद, चार प्रकारचा दंड हे झेंडा मारायचे, असुरासारखे झेंडा का नाही तब्येत तुमच्या घरी दही दूध नाही का? पोरं म्हटले कृष्णा आमच्या घरी दही दूध भरपूर आहे. आणि मग खातपीत नाही का? तुम्हाला आवडत? अरे आवडतं भरपूर, तब्येत का सुधरत नाही? ते कृष्णा इथंच ऐका, इथंच घोटाळा आहे, ऐका ना, इथंच घोटाळा आहे, इथं घोटाळा काय? तो कृष्णा घोटाळा इथंच आहे. काय पोरं म्हटले आम्ही झोपातच राहतो तर डेअरीची गाडी निघूनही जाते. हा, या डेऱ्यांनी घोटाळा केला हो डेऱ्यांनी. अरे जे पन्नास पन्नास लिटर दूध घाली तर शंभर शंभर लिटर दूध घाली तर आणि घरी गेलं का त्या दुधाच्या किटल्या इसळून त्या पाण्याचा चहा पित. डेऱ्या फुगल्या, डेऱ्या फुगल्या आणि डेऱ्या सुकल्या. शेतकऱ्याचे तुम्ही एक दूध भाकर दूध दही दूध भाकर दूध दही तूप लोणी मागा. पोर म्हटले काय उपयोग नाही रे, आई ऐकत हे एवढा लोणी मागतो लोणी मागतो. पोरं घाबरले, पळत पळत कृष्णाकडे आले. पोरांनी सांगितलं कृष्णा काही उपयोग नाही, मार मिळाला दही दूध मिळालं नाही. भगवान म्हटले ठीक आहे माता एक काम करा. म्हणजे काय, कोणी जगदीश धावला गोप कोणी वेगी गवळणीचा थाट गवळणीचा थाट निघाला मथुरे हाटाला. मडक्यात.
भलत्या काय काय गवळणी म्हटलं, काकू काकू कोणाचं पोरग आहे घे, मडके खाली ठेवा म्हणतो आणि पोरांना द्या म्हणतो. ती म्हटली काकू याला नीट समजून सांग, काय घरात मी पिंट्याच्या बापाचं ऐकत नाही तर हा कुठून आला. भगवान म्हटले याचा परिणाम वाईट होईल. त्या म्हटले सर आमच्या आमच्या नादी लागू नको ना, आम्ही सासूरवास कानया सर सर परता नकोस आरुता येऊ, सरक बाजूला सरक. भगवान नाईलाज झाला, मिळालं नाही, हताश झाले, निराश झाले, नाराज झाले. सगळे पोरं घेऊन आले, पुन्हा मिटिंग झाली. भगवान म्हटले पोरांना आता ऐका, विनंती केली देत नाही, समजून सांगितलं देत नाही, हात जोडले देत नाही, पाया पडलो देत नाही. आता एकच बुवा काय, आता चोरून खाणे, आता मग त्याचं नाव चोरी पडलं बरं का. आता डोळा चुकून खाणे याला दुसरा पर्याय नाही. काय तू रात्री बारा वाजता आमच्या वाड्याच्या मागे जमा, आम्ही का साडेआना फिर क्या करेंगे. मग देवाने सांगितलं एक काम करायचं. मग रोज चोरी करायला सुरुवात केली. घराघरामध्ये मध्ये चोरी झाली. गवळणी वैतागल्या, सगळ्या गवळणी एकत्र आल्या, यशोदेला गाराणं सांगण्याकरता आल्या. सगळ्या गवळणींचे गाराणे यशोदेनी ऐकले. ऐका रे, सगळ्या गवळणींचे गाराणे यशोदेने ऐकले आणि शेवटीने ऐकले आणि शेवटी निर्णय काय दिला ऐका. काय यशोबाय हो, यशोबाय हो, ऐका काय, तुम्ही काही म्हणत असल्या तरी मी एकच सांगते, एकच सांगते, काय माझं पोरगतच, काय माझं पोरगतच नाहीच. सगळ्या गवळणी जागीच आयुष्य झाल्या नंदाच्या अंगणी जातो आम्ही गोकुळ. यशोदा म्हटली बाय दोघं माझी माझ्याकडे काहीच नाही, काहीच नाही. पण बारा डिसेंबर पासून एकोणावीस डिसेंबर पर्यंत सद्गुरू गंगागिरीजी महाराज आणि सद्गुरू रामगिरी महाराज वावीकर यांच्या संयुक्त पुण्यतिथीचा सप्ताह पंचवीसावा रौप्य महोत्सव. आणि म्हणून या रौप्य महोत्सवामुळं थोडंसं व्यापक स्वरूपाचं आयोजन आहे. रोज दुपारी दोन ते पाच कथा कोणाची, तर वारकरी संप्रदायातले एकमेव विद्वत रत्न परमपूज्य श्री गुरु चंद्रशेखर महाराज देगलूरकर यांच्या मुखातून आठ दिवस कथा होणार आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांची चरित्र कथा. रोज सायंकाळी सहा ते आठ कीर्तन.
महाराष्ट्रातले वारकरी संप्रदायातले अत्यंत आचारवान, विचारवान, तपस्वी दिग्गज कोण? पहिल्या दिवशी पूज्य श्री रामरावजी महाराज डोक नागपूरकर, दुसऱ्या दिवशी पूज्य श्री पांडुरंग महाराज घोले अध्यक्ष गाथा मंदिर देऊ, तिसऱ्या दिवशी पूज्य श्री संदीपान महाराज शिंदे अध्यक्ष सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची, चौथ्या दिवशी वेदांताचार्य पूज्य श्री हरिभक्तीपरायण अर्जुनजी महाराज लाड गुरुजी होळ मुमुक्षु पाठशाळा होळ होळ जिल्हा बीड, पाचव्या दिवशी परमपूज्य विद्वतरत्न ॲडव्होकेट हरिभक्तीपरायण जयवंत महाराज बोधले श्री क्षेत्र पंढरपूर, सहाव्या दिवशी श्री गुरु चंद्रशेखर महाराज देगलूरकर, सातव्या दिवशी श्री गुरु चैतन्य महाराज देगलूरकर, आठव्या दिवशी काल्याचं कीर्तन संतवीर युवा मित्र परमपूज्य श्री गुरु बंडा तात्या कराडकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने पुण्यतिथी उत्सवाची सांगता होणार आहे. असा सगळा कार्यक्रम बारा डिसेंबरला सुरू होणार, एकोणावीस डिसेंबरला. आणि या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा बारा डिसेंबरला सकाळी दहा वाजता. या उद्घाटन सोहळ्याकरता पूज्य श्री गुरु रमेश गिरीजी महाराज, पूज्य श्री गुरु घोलेगिरीजी महाराज, पूज्य श्री गुरु योगानंद सरस्वती महाराज आणि त्याच्यानंतर पूज्य श्री गुरु न्यायाचार्य डॉक्टर श्री महंत नामदेव महाराज शास्त्री श्री क्षेत्र भगवानगड, त्याच्यानंतर परमपूज्य श्री गुरु शांती ब्रह्म भास्कर गिरीजी महाराज श्री क्षेत्र देवगड या संत महंतांची सकाळी गावातून शाही मिरवणूक आणि मंडपामध्ये आगमन आणि त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने या कार्यक्रमाचा शुभारंभ, असा सगळा कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये आठ दिवस कृषी कृषी ऐंशी वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल कृषी प्रदर्शनाचे लावणार आहे. आठ दिवस वेगळ्या वेगळ्या रोगांचं, दोन दिवस स्त्रियांना, दोन दिवस बालकांना, दोन तीन दिवस पुरुषांना, आठ दिवस आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. पहिल्या दिवसापासून काल्याच्या कीर्तनापर्यंत एक लाख लोकांच्या अन्नदानाचं नियोजन, एक लाख लोकांच्या अन्नदानाचं नियोजन करण्याचं काम चाललेलं आहे. असा सगळा कार्यक्रम बारा डिसेंबर आणि याच कार्यक्रमाची मुहूर्तमेढ म्हणून ध्वजारोहण सोहळा म्हणून येत्या अठरा तारखेला, अठरा अकरा, अठरा नोव्हेंबर, आता उद्याची येणारी अठरा तारीख, या अठरा तारखेला राम मंदिर, राम मंदिर अयोध्या, या अयोध्येच्या राम मंदिराचे कोषाध्यक्ष आणि कृष्ण जन्मभूमी श्री क्षेत्र मथुरा या न्यासाचे उपाध्यक्ष राष्ट्रसंत, ज्यांच्या हाताने मोदी साहेबांनी आपलं उपोषण उपास सोडला होता, असे राष्ट्रसंत आचार्य श्री गुरु गोविंद देवगिरी महाराज हे अठरा तारखेला सकाळी दहा वाजता वावीत येणार आहे. पूज्य श्री बाबाजी पण त्या ठिकाणी राहणार आहे. पूज्य श्री काशिकानंद सरस्वती महाराज राहणार आहे, पूज्य श्री योगानंदजी महाराज राहणार आहे, आमचे पूज्य नाशिक जिल्ह्याच्या वारकरी संप्रदायाच्या सेवेचे भीष्माचार्य आचार्य जगद्गुरु द्वाराचार्य महामंडलेश्वर पूज्य श्री श्री गुरु रामकृष्णदास लहवितकर महाराज ते त्या ठिकाणी, आणि या सर्व महात्म्यांच्या उपस्थितीत आशीर्वादाने या कार्यक्रमाचा ध्वजारोहण सोहळा अठरा तारखेला होणार आहे. तुम्ही काय करायचं, अठरा तारखेला सकाळी दहा वाजता यायचं आणि या सर्व महात्म्यांच्या दर्शनाचा आणि आशीर्वादाचा लाभ पदरात पाडून घ्यायचा, महाप्रसाद घेऊन आपलं पुन्हा माघारी यायचं. एक आणि बारा डिसेंबर पासून एकोणावीस डिसेंबर पर्यंत नियोजन करायचं. नियोजन एक काम मरस्तवर आहे महाराज, काम पाच पाचवीलाच पुजलेले, आपण मरू काम मरत नाही. त्याच्याकरता एक काम करा, नियोजन करा. स्त्रियांनी पण रोज दुपारी दोन वाजता गाडी काढायची, दोन वाजता गाडी काढायची, तिथं आणायची, पार्किंग लावायची, दोन ते पाच चंद्रशेखर महाराजांची कथा ऐकायची, पाच ते सहा दोनशे टाळकऱ्यांचा हरिपाठ आहे. हे अशी विद्यार्थी आहे ना, दोनशे टाळकऱ्यांचा नेत्र दीपक डोळ्याचे पारणं फेडील असा दोनशे टाळकऱ्यांचा हरिपाठ, हरिपाठ ऐकायचा, सहा ते आठ कीर्तन ऐकायचं, प्रसाद घ्यायचा आणि वाटलं संगीत भजन दिग्गज अभिनव गंधर्व रघुनाथ खंडाळकर, पंडित वैरागकर सर, पंडित बाळासाहेब असे दिग्गज कलाकार गायक त्यांचे पण भजन ऐकू वाटलं तर ऐका, नाही वाटलं तर कीर्तन ऐकायचं, प्रसाद घ्यायचा, गाडी काढायची, यावेळेस आपलं घरी. म्हणून मी काय सांगतो ऐका, काय तुम्ही सगळेच्या सगळे आठीच्या आठी दिवस या, जाऊ द्या मर्दे, काय व्हायचं असेल ते होऊ द्या, मर्देव जाऊ दे, काय व्हायचं, सगळ्या स्त्रिया पण आठीच्या आठी दिवस आणि सगळे या. आणि ऐका, आठ दिवस नाही जमलं सात दिवस या, सात दिवस नाही जमलं सहा दिवस या, सहा दिवस नाही जमलं पाच दिवस या, पाच दिवस नाही चार दिवस या, चार दिवस नाही तीन दिवस या, तीन दिवस नाही जमलं दोन दिवस या, दोनही दिवस नाही जमलं तर एका दिवशी तरी या. हा? आणि एकही दिवस नाही जमलं तर मग घरीच राहा, मग करू तरी काय. सर्वांना अत्यंत तळमळीनी प्रेमाचं निमंत्रण करतो. आणि एक मिनिट ऐका बरं का, काय आता तसं नियोजन आमचं जवळजवळ वारकऱ्याच्या भाविकाच्या मुखात जावं आणि ते पुण्य आपल्या कुटुंबाला असं ज्याला वाटतं सर्वांच्या आमचे महाराज चरणी श्रद्धेनं समर्पण, सेवेला पूर्णविराम. विठ्ठल जय जय.
जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल. शिंके लागिले दुरी होतो तिघांचे विभरी. वारे चोहीकडे मुख पसरोनी पडी. वाचित्या धारा घ्यावे दोन्हीच्या कोप.